हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला तर तुम्ही तर टायटल तर वाचलंच असेल. म्हणजे ज्या वस्तूची प्रत्येक यूट्यूबर आतुरतेने वाट बघत असतो, तर ती गोष्ट आज मला मिळालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, मला यूट्यूबकडनं गुगल पिन आलेला आहे आपला. तर thank you, thank you. आता मी हे फ्रंट कॅमेराने कॅमेराने घेते म्हणून तुम्हाला हे उलटं दिसत असेल, पण हा जो गुगल ॲडसेन्स पिन जो असतो यूट्यूबचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट पिनचा, तर तो आज मला मिळालेला आहे यूट्यूबकडनं. तर त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. Thank you so much. कारण हे सगळं जे आहे ते तुमच्यामुळे झालेलं आहे. आता मी हे तुमच्यामुळे, आता तुम्हाला असं वाटत असेल की मुद्दामून काहीही बोलते म्हणून, तर तुमच्यामुळे ह्याच्यासाठी की जेव्हा एखादा यूट्यूबर जेव्हा यूट्यूबवरती त्याचं चॅनल ओपन करतो तेव्हा तो स्वतः तर मेहनत घेतोच स्वतःच्या चॅनलवरती, म्हणजे व्हिडिओ अपलोड करणे म्हणा किंवा डान्स व्हिडिओ म्हणा किंवा कोणतंही रेसिपी चॅनल म्हणा किंवा एंटरटेनमेंट चॅनल म्हणा, तर व्लॉगचं चॅनल म्हणा, तर तो तर मेहनत घेतच असतो त्याच्या स्वतःच्या चॅनलवरती. का तर लवकरात लवकर मी स्वतः सक्सेस व्हावा म्हणून प्रत्येक यूट्यूबर त्याच्या आपापल्या परीने प्रयत्न करत असतो. पण त्या प्रयत्नांना जर समोरची व्यक्ती म्हणजे पब्लिक त्या प्रयत्नांना जर त्याच्या साथ नसेल देत तर तो यूट्यूबर पुढे कधीच जाऊ शकत नाही किंवा लाईफमध्ये सक्सेस कोणतीच व्यक्ती, यूट्यूबरच असं नाही, आपल्या पर्सनल लाईफमध्ये जर तुम्ही घेतलं तर तुम्ही मेहनत खूप करता. जे व्ह्युअर्स आहेत, जे सबस्क्रायबर्स असतात यूट्यूबचे, जर तुम्हीच जर त्या त्यांच्या व्हिडिओला जर साथ नाही दिली तर मग तो यूट्यूबर काहीच कामाचा नसतो. म्हणजे त्याचं चॅनल असून नसल्यासारखंच असतं. तेव्हा तुम्ही त्यांना साथ देता, त्यांचे व्हिडिओ बघतात, व्हिडिओ शेअर करता. तुम्ही आहेत बरेचसे असे आहेत व्ह्युअर्स जे त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला एखाद्याचे ठेवतात, व्हिडिओ आवडला असेल एखाद्याचा यूट्यूबवरचा तर आपण शेअर करतो, मग तो आपल्या ग्रुपमध्ये शेअर करतो, आपण आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवतो. माझ्या स्वतःचेच जे आहेत व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स, ते स्वतःनी तसं केलेलं आहे, तर मला त्याची जाणीव आहे. म्हणून मी नेहमी म्हणते, म्हणून मी म्हणते की हे जे सक्सेस आहे माझं, तर त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जो आहे तो माझ्या व्ह्युअर्सचा आहे, माझ्या सबस्क्रायबरचा आहे. तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भले तुम्ही खूप मेहनत घेताय, तुमच्या शॉर्ट व्हिडिओला खूप चांगले व्ह्यूज येतात, लाँग व्हिडिओला चांगले व्ह्यूज येत आहेत, हां, आणि तुमचे डॉलर पण जमा होत आहेत चॅनलवरती तुमच्या. पण जोपर्यंत जोपर्यंत तुम्हाला हा गुगल पिन जो आहे यूट्यूबचा तो मिळत नाही तोपर्यंत तुमच्या त्या व्ह्यूजचा, तुमच्या त्या डॉलरचा सुद्धा काहीही उपयोग नाही. मग तुमचे ते डॉलर्स कितीही जमा होऊ दे, पण जोपर्यंत हा गुगल ॲडसेन्स पिन मिळत नाही तुम्हाला तोपर्यंत तुम्हाला यूट्यूबकडनं पैसे मिळत नाही. नुसतं चॅनल मॉनिटाईज होऊन काहीही उपयोग नसतो. मी नेहमी माझ्या लाईव्हमध्ये सांगत असते की चॉ चॅनल नुसतं मोनो झालं याचा अर्थ तुम्ही तुमच्या चॅनलवरती सक्सेस झालात असं नाही. त्यानंतरसुद्धा बऱ्याचशा स्टेप्स असतात ज्या तुम्हाला पार करायच्या असतात. आता हा जो गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे त्याचा पिन तर मी टाकलेला आहे. गुगलचा जे तुम्हाला मेल येतो ना त्याच्यामध्ये तुम्हाला तो अपडेट करावा लागतो. मी ऑलरेडी तो टाकलेला आहे, त्याच्यामुळे मी काही तुम्हाला आता असं दाखवणार नाही आहे की मी ते फाडते, मी तो पिन आता त्याच्यात टाकते. ते सगळं माझं झालेलं आहे आणि प्रोसेस झालेलं आहे आणि सक्सेसफुली तो माझा पिन अपडेट झालेला आहे. तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर आता माझं पेमेंट तर ऑलरेडी चालू झालेलं आहे. तर आता बघूया की यूट्यूबकडनं मला फर्स्ट पेमेंट, मोबाईलनी पण रिंग दिलेली आहे बघा. तर आता बघूया की गुगलकडनं गु सॉरी गुगलकडनं नाही यूट्यूबकडनं मला पहिलं पेमेंट कितीचं येतं आहे, ते रक्कम काय आहे, किती दिवसात मला मिळालेलं आहे, ते सगळं मी तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरीसुद्धा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि बस एकच विनंती आहे तुम्हा सर्वांना की असेच कायम माझ्यासोबत राहा. खरोखर जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, त्यांना पण सांगा की Vidya Ingale चॅनलला सपोर्ट करा आणि तुम्ही असंच कायम माझ्यासोबत राहा. Thank you, bye.